नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rupa's art and recipe. तर मैत्रिणींनो, आज मी इथे रेस्टॉरंट स्टाईल शेवभाजी बनवली आहे आणि ती कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मी शेवभाजी बनवण्यासाठी बघा हे साहित्य घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी इथे बघा ही शेव घेतलेली आहे सव्वाशे ग्रॅम आणि ही जाडसर शेव मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर शेवभाजी मसाला घेतलेला आहे दोन मोठे चमचे, तेल घेतलेलं आहे, हळद घेतली आहे, धने पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे, घरचा हा गोडा मसाला घेतलेला आहे घरी बनवलेला, मीठ घेतलं आहे, अर्धीशी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे आणि एक टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये असा चिरून घेतलेला आहे. प्रथम आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये खोबऱ्याच्या ज्या चकत्या केलेल्या आहे, खोबऱ्याचे जे काप आहेत ते आपल्याला थोडेसे तांबूस रंगावर परतून घ्यायचे आहेत आणि एकसारखं आपल्याला ते हलवत परतून घ्यायचे, एक दोन मिनिट लागतात त्याला. तर व्यवस्थित असे बघा परतून घ्यायचे आणि गोल्डन ब्राऊन रंगावरच आपल्याला हे परतून घ्यायचे, जास्त काळपट करायचे नाही आहेत. थोडेसे गोल्डन कलरवर आपल्याला खोबऱ्याच्या चकत्या परतून घ्यायच्या आहेत आणि एका ताटामध्ये परतून झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. त्यानंतर त्याच तव्यावरती आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथे दोन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि कांदासुद्धा आपल्याला तेलावर व्यवस्थित असा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला एकसारखा हलवत परतून घ्यायचा म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित तो परतला जातो. तर बघा इथे कांदासुद्धा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर त्याच तव्यावरती आपल्याला लगेच इथे लसूण आणि आलं घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी लसूण घेतलेला आहे एक दहा ते बारा पाकळ्या आणि थोडंसं एक इंचभर आलं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला एखादं मिनिट व्यवस्थित असं तव्यावरती परतून घ्यायचं आहे. नंतर कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलीच ह्यामध्ये आपल्याला कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा नरम होईपर्यंत एखाद दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींना टोमॅटो घालण्याचं कारण ग्रेव्हीच्या भाजीला जरा दाटसरपणा येतो टोमॅटोनं, म्हणून टोमॅटो अवश्य घाला आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते ग्रेव्हीच्या भाजीची, त्यामुळे टोमॅटो अवश्य घाला, हे महत्त्वाचं आहे.
खूप सुंदर टेस्ट येते भाजीला. तर बघा इथे आता टोमॅटो कांदा आपला परतून झालेला आहे. पुन्हा एकदा मी हे ताटामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी आणि हे एक दोन चार मिनिट थंड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबऱ्याच्या चकत्या घालून अगोदर थोडंसं वाटून घेते आहे. तर बघा आता हे खोबरंसुद्धा आपलं इथे वाटून झालेलं आहे. त्यानंतर ह्यामध्येच आपल्याला कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे बरं का. आणि कांदा टोमॅटो घालून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता मी इथे कोथिंबीर घालून घेते आहे आणि थोडंसं पाणी घालून याचं आपल्याला एकदम मऊसर असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता मी हे वाटण बनवून घेते आहे. बघा या पद्धतीने हे वाटण आता आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे मिक्सरला व्यवस्थित. त्यानंतर गॅसवरती पुन्हा आपल्याला कढई ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये एक दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपल्याला जे आपण वाटण बनवलेलं आहे कांदा खोबरं टोमॅटोचं ते घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी त्यातलं जो पाण्याचा अंश कमी होईपर्यंत, त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला म्हणजे हे मिश्रण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि परतत असतानाच यामध्ये आपल्याला मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत. तर बघा एक तीन ते चार मिनिट लागतात हे परतायला. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. प्रथम यामध्ये मी शेवभाजी मसाला घातलेला आहे दोन मोठे चमचे. त्यानंतर पाव चमचा इथे छोटासा हळद घातलेली आहे. त्यानंतर घरचा हा गरम मसाला आहे, गोडा मसाला मी घरी बनवलेला आहे तो घातला आहे मी अर्धासा चमचा. अर्धासा चमचा लाल तिखट घातले. तर इथं तिखट आपल्याला बेतानेच घालायचे आहे कारण आपण शेवभाजी मसाला घातला आहे त्यामध्ये ऑलरेडी लाल तिखट आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर घालून हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. कमीत कमी याला पूर्ण मसाला परतायला सहा ते सात मिनिट लागतात. बघा या पद्धतीने असा झाला पाहिजे, व्यवस्थित मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मी हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलेलं आहे. जवळजवळ मी इथे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे जी ग्रेव्ही आहे किंवा जो रस्सा आहे तो कमी जास्त पातळ वगैरे कसा करायचा ते करू शकता. तर बघा या पद्धतीने झाला पाहिजे असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आणि आता याला उकळी काढून घ्यायची एक. तर त्या अगोदर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित अशी एक दोन मिनिट उकळी येऊ द्यायची आहे रशाला. बघा खूप सुंदर कलर आलेला आहे. त्यासाठी कांदा आपल्याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे, तसंच खोबरंसुद्धा. बघा आता हे आपल्या रशाला उकळी आलेली इथं.
खूप छान त्याचा सुवाससुद्धा येतोय, नक्की ट्राय करा. आणि आपली उकळी आल्यानंतर ह्यामध्ये लगेचच आपल्याला सरते शेवटी एकदम आपल्याला ही शेव याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तरी ते सव्वाशे ग्रॅम मी शेव घेतलेली आहे, जाडसर शेव घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा या पद्धतीने होतं, थोडंसं जवळून दाखवते बघा. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर होते ही शेवभाजी, अगदी हॉटेलमध्ये असते ना त्याच पद्धतीने होते, चव ही तशीच लागते, नक्की ट्राय करा. तर त्यानंतर पुन्हा शेव घातल्यानंतर आपल्याला एखाद दोन मिनिटं ही भाजी उकळून घ्यायची आहे, म्हणजे तिला थोडासा दाटसरपणा येतो, शेव ही व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होते. बघा थोडंसं जवळून दाखवते. त्यानंतर पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ही आता आपली इथे शेवभाजी तयार आहे. तर बघा रेसिपी कशी वाटली ना मला खरंच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद.